स्नेहल मित्रमंडळ शिवनेरी नगर कुपवाड मंडळाने भागातील नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर घेऊन रुग्णांना दिली घरपोच नेत्र तपासणी सुविधा. गणेश जयंतीनिमित्त स्नेहल मित्रमंडळ शिवनेरी नगर कुपवाड व नयनतारा नर्सिंग होम सांगली यांच्या वतीने गणेश मंदिर शिवनेरी नगर कुपवाड येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये लहान मुलांच्या डोळ्यांचे आजार, तिरळेपणा, बुबुळांचे आजार, मोतीबिंदू, काचबिंदू, डोळ्याच्या सर्व आजारांचे निदान व तपासणी आणि उपचार करण्यात आले. ई एस आय व ई सी एच एस कार्डधारक रुग्णांसाठी व त्यांच्या कुटुंबियांसाठी शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली. शिबिरात येणाऱ्या रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेवरती पन्नास टक्के सूट देण्यात आली. भागातील शंभर नेत्ररुग्णांची तपासणी करण्यात आली. श्री गणेश मंदिर व स्नेहल मित्र मंडळ यांच्या वतीने गेली अनेक वर्ष सामाजिक उपक्रम राबविले जातात. सर्व रोग निदान शिबिर, रक्तदान शिबिर तसेच सामाजिक विषयावरती प्रबोधनात्मक कार्यक्रम राबविले जातात. या शिबिरामध्ये नयनतारा नर्सिंग होम हॉस्पिटलचे डॉक्टर सुशांत कोकाटे, आरोग्यसेवक दीपक बनसोडे हजर होते. भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक, इतर मान्यवर, महिला बचत गट, मित्रपरिवार, सर्व तरुण मंडळे तसेच सर्व नागरिकांनी सहभाग घेतला.
नव्वद साली स्नेहल मित्र मंडळाची स्थापना झाली.
मंडळ स्थापना झालं आपलं.
त्यानंतर पंच्याण्णव साली मंदिर बांधावं असं लोकांच्या मनात आलं. त्याप्रमाणे मंदिर बांधायला आम्ही सुरुवात केली. त्यासाठी आधी ही जागा घेतली कोपऱ्यावरची. कोपऱ्यावरच्या जागेनंतर त्याच्यामध्ये कट्ट्याचं बांधकाम आधी आधी केलं आणि यामध्ये मोठा वाटा होता नाना शिंदे यांचा. त्याप्रमाणे त्यांनी बरंचसं काम निम्मं पाऊण काम त्यांनी केलेलं आहे त्याचं. आणि त्यानंतर ह्या गणपती मंदिरामध्ये डोळ्याची औषधाची अशी पाच सहा प्रकारची शिबिरं झालेली आहेत. हे डोळ्याचं आपलं तुमचं दुसरं शिबिर आहे.
ओके, धन्यवाद.
तर स्नेहल मित्र मंडळातर्फे एक नाही कायम आम्ही सामाजिक उपक्रम कायम राबवत असतो आहे आम्ही. आणि आता जी त- जी तरुण पिढी आहे ती आम्हाला चांगलं सहकार्य करते आणि या सगळ्याच सेवाचा वाटा काका बोले त्याचं सदा शिंदेचं, नाना शिंदेचे होते की नाही, आता चालू ह्याच्यामध्ये सचिन डोणे म्हणून आहेत आमचे मित्र, त्यांनी फार मोठा पुढाकार घेतला आहे आणि त्यांचं सहकार्य आहे आम्हाला या मंडळाला. ते कायम पूर्ण वेळ आपल्या मंदिरासाठी देतात त्यांनी आणि खरोखर एक चांगली अभिमानपद गोष्ट आहे. आणि आज जे कार्यक्रम झाला त्याबद्दल आहे की नाही आमच्या सर्व तुमच्या आमच्या शिवनेरी नगरतर्फे सर्व डॉक्टरांचा आभार मानतो.
ओके.
नयनतारा नर्सिंग होम या हॉस्पिटलच्या वतीनं मी श्री अ, गणेश जयंतीनिमित्त आज राबवण्यात आलेल्या स्नेहल मित्रमंडळ अ, यांच्या उपक्रमाला अ, सहभागी झालो. या सहभागामध्ये मला त्यांच्याकडनं भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळाला.
शंभर लोकांची.
शंभर लोकांनी यामध्ये डोळ्याची नेत्र तपासणी झालेली आहे. त्यामुळं स्नेहल मित्रमंडळ यांना मी पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला विसरू नका.